नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दिवसभरामध्ये राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार विजांच्या गडगडाटासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. पाऊस जोर वाढत आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये जर बघितलं तर सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, फोंडा मध्यम सरींची शक्यता आहे. राजापूरकडे देखील जोर वाढलेला आहे. तर या ठिकाणी विजयदुर्ग तसंच खारेपाटण, गगनबावडा, रायपतन, राजापूर, वडापेठ, पुरंगड, लांजा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच रत्नागिरीकडे सिंधुदुर्गपेक्षा जोर जास्त आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड जोरदार पाऊस. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर मुसळधार पावसाची शक्यता आहे. माखजन, कोयना, पाटण या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी गुहागर, चिपळूण, खेड, दापोली सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. प्रतापगडकडे मुसळधार पावसाची शक्यता आहे. दिवेघर, गोरेगाव मध्यम स्वरूपाचा राहील. रायगड जिल्ह्याकडे जर बघितलं तर या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. काशीद, रेवदंडा, रोहा, नागोठाणा, सुधागड या सर्व काही परिसरामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेन मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. शिरावली, खोपोलीकडे देखील जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. तसेच कुसर, कर्जत हा जो काही परिसर आहे मध्यम स्वरूपाचा. नेरळ, पनवेल, नवी मुंबई, उरण जोरदार पाऊस. मुंबई, वरळी, कोळीवाडा, ख्रिश्चनवाडा, ओमवाडी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण डोंबिवली, निंजेगाव मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त भागामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. वसई विरार, शहापूर तसंच सफाले, गोदमलवाडा या सर्व परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा. मानोर, पालघर, बोईसर, वानगाव, कासाकोड हलक्या मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो आज दिवसभरामध्ये. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्याकडे जर बघितलं तर या ठिकाणी हा जो काही परिसर आहे सटाणा, देवळा, चांदवड हलक्या मध्यम सरी या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. दोधांबे, कळवण, ओझर, वणी हलक्या मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकते. जोपूल, ओझर हलक्या मध्यम सरी. नाशिक, देवळाली, पांढुर्ली, वाडीवारथे या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. त्र्यंबक, इगतपुरीकडे होऊ शकतो तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस. सिन्नर, डुबेर, तेरडे तसंच नांदूर, शंगोटे, वावी सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस. पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. लासलगाव, पाटोदा तसंच देवगाव, निफाड, माळसाखरे, निमगाव, सिन्नर, मंजूर, वावी, मेरगाव या ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. मालेगावकडे हलक्या मध्यम स्वरूपात राहील. मनमाड, येवला या ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर मध्यम स्वरूपाचा, संगमनेरकडे जोर थोडा कमी राहील. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. अहिल्यादेवीनगर, राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि पुणे जिल्ह्याकडे जर बघितलं, जुन्नरकडे जोर कमी आहे, मात्र मंचर, चाकण मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच पुणे, वाघोली, लोणी, काळभोर, सासवड, शिवापूर, दायरी, सुसगाव, पुनावले, शिंदे, सोनापूर सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये. सासवड, लोणंद, फलटण, बारामती सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. सातारामध्ये जर बघितलं तर मेदा, वसरपोट, सौराट, रश, शिंगवडे सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता. कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, खटाव, निधाल तसेच मोल, आद्राकीन, लोणंद, नांदल, फलटण, बारामती, वरड सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि सोलापूरकडे जर बघितलं असता सोलापूरमध्ये करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस. परांडा, कुर्डुवाडी, पंढरपूर, माहोळ, इचलगाव, सोलापूर सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर सोलापूरकडे जास्त वाढत आहे आज दिवसभरामध्ये. अक्कलकोट या ठिकाणी देखील हलक्या मध्यम सरी, जत संख जोरदार पाऊस. सांगलीमध्ये जर बघितलं सांगली, तासगाव, कुची, नागज, विटा, मायणी मध्यम स्वरूपाचा, कुंदावड, कुडाच्यातनी हलक्या मध्यम सरी. आणि कोल्हापूरकडे जर बघितलं आज दिवसभराच्या वातावरणामध्ये तर कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा मध्यम स्वरूपाचा, इस्लामपूर, नरसिंहपूर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. कोकरूड, मलकापूरकडे जोर वाढलेला आहे. परोळा, संगरूड मध्यम स्वरूपाचा, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, मुरगुड, निपाणी, कापसी, गारगोटी, बिद्री हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा. राधानगरी, गगनबावडाच्या बऱ्याच परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. छत्रपती संभाजीनगर, सेंद्रमडीसी, पिपरी, काचोड, पाचोड हलक्या मध्यम सरी जोर वाढलेला आहे. निंबे, जळगाव, बिटकीन आणि धरण क्षेत्राकडे धाकीपाल, पैठण, देगावणे, भक्तपूर, गंगापूर, वैजापूरच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. वैजापूरकडे देखील मध्यम सरींची शक्यता आहे. आणि या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरकडे दौलताबाद, एलोर गुफा, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, सायगाव, चाळीसगाव मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. फुलंब्री, विरामगाव, पिशोर मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, भोकरदन, दाभाडी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. बदनापूर, जालना मध्यम स्वरूपाचा, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर, तानवाडी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा हल या ठिकाणी भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. वडीगोद्रा, मजगाव, शेवता मध्यम सरी. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, मंगरुळ मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. माजलगावकडे देखील जोर वाढलेला आहे. आणि मित्रांनो बीडकडे आज दिवसभरामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस शक्यता आहे. या भागामध्ये बीड, वडवणी, तळेगाव, शिरसाळ, अंबेजोगाई, अंबेजोगाईला मुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. धारूर, केज, येळंब, चौसाळा सर्वत्र जबरदस्त जोरदार पाऊस. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेड, भूम जोरदार पाऊस. येडशीपेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर मुसळधार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. लातूरकडे देखील जोर वाढलेला आहे. मुरुड, घाटेगाव, लातूर, कोंड, बाडा, औसा, किणीतोट, शिवणपाल, लातूर रोड, रेणापूर, बोडखा सर्वत्र मुसळधार पावसाची शक्यता आहे. अहमदपूर, बाळापूर जोरदार पाऊस. परभणीकडे जर बघितला आज दिवसभराच्या वातावरणामध्ये जरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी मध्यम सरी, तसेच सोनपेठ, शिरसाळ, गंगाखेड, राणी सावरगाव मध्यम स्वरूपाचा. नांदेड वाघाळामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. भोकर, पेटुंबरी तसंच हा जो काही परिसर लोहा, पुजो, कवठा, नरसी सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा, ढाकणी, मोरचंदी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. आणि हिंगोलीकडे जर बघितलं आज दिवसभरामध्ये साप्तगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. औंढा नागनाथकडे देखील पाऊस जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. नागपूर जिल्ह्याकडे जर बघितलं तर हलक्या मध्यम सरी, नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर हलक्या मध्यम सरी, दुर्ली, सावनेर, उमरी, परशिवनी, वाघोली, कामपटी भाग बदलत पावसाची शक्यता, हलक्या स्वरूपात पाऊस राहील. भंडारा जिल्ह्याच्या बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील, अधूनमधून हलक्या सरी. उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी या ठिकाणी जोर वाढलेला आहे. आणि गोंदियाकडे जर बघितलं तर गोंदिया, लांजी मध्यम स्वरूपाचा, वारासिवनी, तिलोरा, तिरोरा, साकोली, देवरी हलक्या मध्यम सरी. गडचिरोलीकडे मार्कासा, राजोळी, मुरुमगाव, देसाईगंज, आरमोरी हलक्या सरी. गडचिरोली, चामोर्शी, कापसी तसंच मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, रेपनपल्ली सर्वत्र बऱ्याच ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट, हलक्या मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये हलक्या स्वरूपात राहील. चंद्रपूरमध्ये जर बघितलं राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर सर्वत्र या ठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. घुग्घुस रोड, भाताडी, भद्रावती, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, बेके, चिमूर सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. तर यवतमाळमध्ये पाऊस जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. पांढरकवडा, पेंढारी हा जो काही परिसर आहे, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. गोमूत्री, धनोरा, पतनबोरी, हसनापूर या सर्व काही परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. रुई, दिग्रस, दरवानेर, यवतमाळ मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. वर्धा जिल्ह्याकडे देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. देवळी, कोल्हापूर, वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबडी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे मध्यम सरींची शक्यता आहे. उत्तर भागाकडे लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि अमरावतीकडे जर आज दिवसभरामध्ये बघितलं तर दर्या हा जो काही परिसर आहे अमरावती, अचलपूर, चिखलदरा, मोझरी, चांदूर, चांदूर बाजार हा जो सर्व परिसर आहे मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. आणि अकोलामध्ये अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. वाशिमकडे देखील मुसळधार पाऊस. मरसूळ, मालेगाव, वाशिम मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस. मंगळूरपीर, कारंजा, खेडाच्या बऱ्याच परिसरामध्ये मध्यम सरींची शक्यता. रिठाड, रिसोदकडे देखील मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय. बुलढाणामध्ये लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली, बुलढाणा सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. मोताळा, खामगाव, मलकापूर, जळगाव, जामोद या सर्व काही परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. आणि खानदेशामध्ये जर बघितलं तर जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर मध्यम स्वरूपाचा, चोपडा, अमळनेर, पुरोळा, एरंडोल हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. तसेच या ठिकाणी पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवडच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. धुळे या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा राहील. साक्रीकडे हलक्या सरी, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा बऱ्याच भागामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे.
नंदुरबार, शहादा हलक्या सरी बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. तळोदा तसंच नवापूर, विसरवाडी, आमली, कोकसे, हाजू सर्व काही लगतचा परिसर आहे. या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकते. मुसळधार पावसाची शक्यता फार काही नाही नंदुरबार आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, एकंदरीत बघितलं असता खानदेशामध्ये पावसाचा जोर थोडा कमी आहे. विदर्भात देखील पूर्व भागात विदर्भाच्या नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर थोडा कमी स्वरूपात आहे. महाराष्ट्राच्या बाकी भागाकडे जर बघितलं तर किनारपट्टी, मराठवाड्याच्या काही भागांमध्ये जबरदस्त जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. बऱ्याच ठिकाणी आजपासून पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढलेला आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटू व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनल. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटू व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.